नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपला खरबूज प्लॉट तुम्हाला दिसत असेल किती छान प्रकारे आहे. तर मला जे पण शेतकरी भेटायला येत आहेत त्यांचं म्हणणं आहे की 8 ते 10 दिवसाचा हा खरबूजचा प्लॉट आहे. पण शेतकरी मित्रांनो, आपली लागवड 3 तारखेची आहे, म्हणजेच आपल्याला आज 5 दिवस पूर्ण झालेत. आणि 5 दिवसानंतर तुम्ही खरबूजची कंडिशन बघू शकता किती छान प्रकारे आहे, क्वालिटी पण बघू शकता. कारण सगळ्यात मोठी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपलं प्रॉपर नियोजन, 2 नाळ्या, वातावरणाची साथ आणि त्यातले त्यात आपल्या डोळ्यासमोर तयार केलेले रोपं, म्हणजे आपण घरीच हे खरबूजची 14,000 रोपं तयार केली ती, ज्यामुळं आपल्याला नक्कीच फायदा झाला. तर शेतकरी मित्रांनो, मी लागवड करायच्या आधी जे प्रक्रिया आहे रोपावर ती कोणती केली, ती कशी केली ती मी तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, ट्रायकोड्रामा आणि ह्युमिक असं मी एका टोपल्यात 20 लिटर पाण्यामध्ये चांगलं मिक्स केलं होतं. ह्युमिक 20 ग्राम आणि ट्रायकोड्रामा 100 ml 10 लिटरला, म्हणजेच 200 ml Trichoderma आणि ह्युमिक 40 ग्राम असं मी मिक्स केलं होतं. आणि त्यातून मी ट्रे बुडून काढायचो, जेणेकरून तिची मूळ प्रक्रिया ही जागीच केली होती मी, बुरशीनाशक आणि मूळ प्रक्रिया. कारण आपल्याला 14,000 रोपांना ड्रिचिंग करणं हे शक्य नव्हतं, आपण एकटेच आहोत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी बेड, शेतकरी मित्र भरपूर सांगतात की बेड चांगला ओला व्हायला पाहिजे, 2 दिवस तसंच राहून द्यायला पाहिजे, त्यानंतर लागवड करायला पाहिजे. पण आपलं तसं काही नव्हतं. मी आज पाणी दिलं 3 तास आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मी लागवड सुरू केली, कारण माझ्या रोपाला वेळ झाला होता आणि भरपूर कामं होती दुसरे पण. त्याच्यामुळं माझी लागवड झाल्यानंतर लगेच माझ्या रोपांनी मानाने टाकल्या, एकदम आपलं सरळ, म्हणजेच असं वाटत होतं 4 की 5 दिवस आपल्याला रोप लागवड करून झालेत, अशी माझी कंडिशन दुसऱ्या दिवशी होती. तर तुम्ही समजू शकता घरी रोप तयार केल्याची फायदे किती काय. तर शेतकरी मित्रांनो, आपलं 5 दिवसात दुसरं पाणी आणि पहिली ड्रिचिंग म्हणजेच आज झाली. पहिलं पाणी आपण तिसऱ्या दिवशी दिलं होतं आणि आज एक दिवस आड, म्हणजेच आज 5व्या दिवशी आपण ड्रिचिंग केली याला दुसऱ्या पाण्यासोबत. तर आपण ड्रिचिंग कोणती केली? तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी असे आहेत की लागवड केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशीच ह्युमिक आणि 19-19ची ड्रिचिंग करतात. तर ह्युमिकची ड्रिचिंग ठीक आहे, कारण ती मूळ वाढवण्याचं काम करीन, भरपूर आपलं रोप आहे ना लवकर लागण होतीन. पण 19-19 खरंच काम करतं का? तर शेतकरी मित्रांनो, जोपर्यंत आपली मूळ जमिनीत रुतत नाही, जमीन ती मूळ धरत नाही, तोपर्यंत 19-19 काम करत नाही, कारण ते 2 दिवस राहतात आणि नंतर न्यूट्रल होऊन जातात. त्यासाठी 19-19ची कधीच आधी ड्रिचिंग करू नका. त्याच्या व्यतिरिक्त ह्युमिक झालं, मायक्रोरायझा झालं, NPK कॉन्सो झालं, अशा वेगवेगळे जे टॉनिक आहेत ते ड्रिचिंग करा, जेणेकरून तुमचा तोटा होणार नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्याला जे NPK कॉन्सो आहे त्यात लाखोमध्ये बॅक्टेरिया असतात, ते आपल्या बेडमध्ये जे आपले घटक आहेत, जे आपण बेसल डोस केलं आहे त्याला अपटेक करण्यासाठी ते काम करतात. त्यात पालाश, नत्र, स्फुरद असे तिन्ही प्रकारचे त्यात मिक्स असतात. त्यामुळं आपले जे जमिनीत पडलेलं जे खाद्य आहे ते अपटेक करण्याचं काम हे NPK कॉन्सो करतं. आणि मायक्रोरायझा हे मूळ वाढवण्याचं, चांगलं स्ट्रॉंग बनवण्याचं आणि लवकरात लवकर आपली मूळ जमिनीत कशी रुतन ह्याच्यासाठी काम करतं. तर शेतकरी मित्रांनो, असं मी मायक्रोरायझा आणि NPK कॉन्सो म्हणजेच एक टॉनिक म्हणा किंवा बॅक्टेरिया म्हणा, अशी आपली पहिली ड्रिचिंग झाली. आणि याच्यानंतर नक्कीच शेतकरी मित्रांनो आपण 19-19ची ड्रिचिंग करणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं नियोजन चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं सांगायचं म्हणजे हेच की तुम्ही कधी पण आपल्या डोळ्यासमोर रोप तयार करा, काही नाही थोडं कष्ट होतील तुम्हाला, पण नक्कीच तुमचे जे डोळ्यासमोरचं रोप असेल ते नक्कीच खूप गॅरंटेड असेल आणि खूप खात्रीशीर असेल. तुम्ही माझ्या बघू शकता, लागवड केल्यानंतर आपले 8 दिवस जे रोप रिवर्स होतात ते झाले नाही, मग जवळपास आपलं चौथं पान दिसायला लागलं आहे. तुम्ही बघू शकता, पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा. तर अजून 2 पानावर आपण याच्यावर क्रॉप कवर टाकणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, आपले जे नियोजन आहे, आपली लागवड 2 नाळ्याची, त्याच्यानंतर आपलं पहिलं ड्रिचिंगचं पाण्याचं नियोजन, हे नक्कीच मला कमेंट करून कळवा. तुम्हाला काही माहिती लागत असेल, नर्सरीची झाली, रोप तयार कशी करायची, त्याच्यानंतर लागवड कशा पद्धतीने करायची जेणेकरून आपलं चांगलं चांगलं आवरण निघन कमी जागेमध्ये, ह्या गोष्टी विचारायचं असेल तरी तुम्ही कमेंट करू शकता. त्यानंतर आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आपण एक दिवस आड व्हिडिओ बनवत चालू आणि आपलं नियोजन पण मी तुम्हाला सांगत चालेन. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना आपला रामराम.